तर आपल्याला ही फ्रेम आता इथे आतमध्ये न्यायची आहे. तर काय करायचं बघा, पुन्हा एकदा इथे टूल्समध्ये जायचं आणि या मूव्ह टूल्सवरती क्लिक करायचं आणि याला असं आतमध्ये ओढून घ्यायचं. तर बघा ही फ्रेम इथे सेट झालेली आहे. आता याला सुद्धा आपल्याला बॉर्डर द्यायचा आहे. तर काय करायचं बघा, इथे एडिटमध्ये जायचं, स्ट्रोकवरती क्लिक करायचं आणि जो आपल्याला कलर पाहिजे त्याच्यावरती क्लिक करायचं. जसं मी इथे निळा कलर घेत आहे, ओके करूया आणि विड्थमध्ये 50 px ठेवला आहे मी, याला ओके करूया. बघा याच्या सभोवताली सुद्धा इथे बॉर्डर आलेली आहे. तर दोन्हीही आपल्या फ्रेम इथे सेट झालेल्या आहे. इथे ॲरो वरती जाऊन क्लिक करूया. तर आपली ही आता फ्रेम तयार झालेली आहे. तर आता काय करायचं, आपल्याला इथे एखाद्या महापुरुषाचा फोटो टाकायचा आहे. तर आपण इंटरनेटवरून महापुरुषांचा फोटो आपल्याला इथे टाकायचा आहे. ते फोटो डाउनलोड करून घ्यायचे आहे. काही फोटो मी डाउनलोड करून घेतलेले आहे, ते मी आता ओपन करत आहे. ओपन करण्यासाठी इथे खाली जागेमध्ये या ग्रे कलरवर आपल्याला डबल क्लिक करायचं आहे. बघा ही ओपनची इथे विंडोज ओपन झालेली आहे. जिथे कुठे तुम्ही ते फोटो ठेवलेले आहे त्या फोल्डरवरती आपल्याला जायचं आहे आणि ते फोटो आपल्याला इथे ओपन करून घ्यायचे आहे. बघा हे दोन फोटो मी इथे ओपन करत आहे. एक आहेत साने गुरुजी आणि दुसरे आहेत आपले शिवाजी महाराज. सर्वप्रथम आता आपण हे फोटो इंटरनेटवरून डाउनलोड केलेले आहे, तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये यांना पहिले क्रॉप करून घ्यावं लागेल. तर क्रॉप करण्यासाठी काय करायचं बघा, इथे टूल्समध्ये क्रॉप टूलवरती क्लिक करायचं आणि बघा इथे आपल्याला विड्थ दिसत आहे 4.5 इंच, ते आपल्याला तेवढीच ठेवायची आहे आणि हाईटमध्ये 5 इंच हे मी माप सेट करून ठेवलेलं आहे. रिझोल्युशनमध्ये आपल्याला 300 ठेवायचं आहे आणि इकडे पिक्सल ऑब्लिक इंच ठेवायचं आहे. तर बघा आता या इमेजला आपण क्रॉप करून घेऊया.
बघा, आता याच्यानंतर आपल्याला एंटरचे बटन दाबायचे आहे. तर हा फोटो आपला क्रॉप झालेला आहे. याला थोडं आपल्या माऊसच्या सहाय्याने थोडं बाजूला घेऊन घेऊया. तर हा फोटो आता आपल्याला या फ्रेममध्ये आणायचा आहे. तर काय करायचं बघा, इथे टूल्समध्ये जाऊन मूव्ह टूल्सवरती क्लिक करायचं आणि या फोटोला असं इकडे ओढून घ्यायचं. बघा, हा फोटो इथे आलेला आहे. आपल्या माऊसच्या सहाय्याने आपण याला इथे सेट करून घेऊया. तसेच कीबोर्डवरील एरो कीच्या सहाय्याने सुद्धा आपण याला सेट करू शकतो. आता या फोटोला आपल्याला बॉर्डर द्यायची आहे. तर काय करायचं बघा, इथे एडिटमध्ये जायचं, स्ट्रोकवरती क्लिक करायचं, इथे कलरवर आपल्याला क्लिक करायचं, जो कलर पाहिजे तो आपण इथे निवडायचा आहे. जसं मी इथे हिरवा कलर निवडत आहे, याला ओके करूया. आणि इथे विड्थमध्ये मी 20 ठेवत आहे, 20 px. आता याला ओके करूया. बघा, या फोटोच्या सभोवताली बॉर्डर आलेली आपल्याला दिसत आहे. तर अशा रीतीने आपला फोटो इथे सेट झालेला आहे. आता इथे एरो कीवरती इथे आपण क्लिक करायचं. तर आपला फोटो इथे सेट झालेला आहे. आता या फोटोच्या खाली आपल्याला यांचं नाव लिहायचं आहे. तर काय करायचं बघा, इथे आपण टूल्सवरती जाऊन टी वरती क्लिक करायचं आणि इथे क्लिक करायचं. आता वरती बघा, इथे आपल्याला फॉन्टमध्ये कृतिदेव 100 दिसत आहे. इथे ॲरोवरती जाऊन तुम्ही जो फॉन्ट पाहिजे तो सिलेक्ट करू शकता. तसेच इथे या बाजूला बघा, या ॲरोवरती जाऊन तुम्ही फॉन्ट साईज सिलेक्ट करू शकता. आणि बघा, इथे या कलरवरती क्लिक करून तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आता मी इथे ब्लॅक कलर सिलेक्ट करणार आहे, याला आपण ओके करूया. तर इथे ब्लॅक कलर आलेला आहे. आता मी इथे लिहायला सुरुवात करणार आहे. तर बघा, मी इथे लिहून घेतलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज कक्ष. तर हे आपल्याला खूप मोठं झालेलं दिसत आहे. तर काय करायचं बघा, इथे टूल्समध्ये जायचं आणि मूव्ह टूल्सवरती क्लिक करायचं. नावासभोवताली आपल्याला बॉर्डर आलेली आहे. आता आपल्या माऊसच्या सहाय्याने असं याला ओढून घेऊया. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं याला थोडं खाली सुद्धा आपण ओढून घेऊया. तर अशा रीतीने आपलं नाव आपलं इथे सेट झालेलं आहे. तर आता या नावाला आपल्याला थोडं शेडिंग द्यायचं आहे. तर काय करायचं बघा, इथे या ॲरो कीवरती क्लिक करायचं आणि अप्लाय करून घ्यायचं.
आणि आता आपण लेअरवरती जाणार, लेअरवरती लेअर स्टाईलवरती क्लिक करायचं आणि स्ट्रोकवरती क्लिक करायचं. बघा, हे लेअर स्टाईल नावाची विंडो इथे ओपन झालेली आहे. इथे आपल्याला कलर दिसत आहे, जो कलर पाहिजे आपण तो कलर आपण इथे घेऊ शकतो. तर बघा, मी हिरवा कलर घेत आहे, त्याला ओके करूया. आणि इथे साईजमध्ये बघा 3 दिसत आहे आपल्याला, आपण इथे वाढवून घेऊया. मी 10 घेतलेला आहे, 10 px झालेला आहे. आता याला ओके करूया. बघा, याला इथे छानशी शेडिंग आलेली आहे. तर आपण नाव, आपल्या कक्षाचं नाव आपण लिहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज कक्ष. आता इथे आपल्याला वर्ग लिहायचा आहे. तर पुन्हा एकदा आपण या टी वरती क्लिक करणार आणि इथे वर्ग लिहून घेणार.